तर हॅलो, नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याआधी मी जो कटोरी ब्लाऊज स्टिचिंगचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. खूप उपयुक्त टिप्ससोबत आणि हेल्पफुल माहितीसोबत तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि तुम्ही अगदी बिगिनर्स असाल, म्हणजे करत असाल ब्लाऊज स्टिच करण्याची, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, कारण तो खूप म्हणजे सोप्या आणि इझी पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. तर म्हणजे छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना, त्या टिप्स मी त्यामध्ये शेअर केलेल्या आहे. तर आज मी तुम्हाला म्हणजे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कटोरी ब्लाऊजचे जे कटिंग, कारण आपल्या एका ताईंची यूट्यूब फॅमिलीमधल्या एका ताईंची कमेंट होती की ताई पेपर कटिंग दाखव, म्हणजे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखव. तर त्याच कंटेंटवर आज मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्या कटोरी ब्लाऊजचे कटिंग शेअर करणार आहे. तर चला खूप वेळ न घालवता पाहूयात कटोरी ब्लाऊजची. तर हॅलो, नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे तुम्हाला मी मापे दाखवते सगळ्यात पहिले. तर इथे ना आपली पूर्ण उंची 14.5 आहे, कमर आपली 38 आहे, छाती 44 आहे आणि दंड 8 आहे, मुंढा 9 आहे, बाही लांबी 6.5 इंच आहे, मागचा गळा 5 इंच आहे, पुढचा गळा 6 इंच आहे आणि शोल्डर पट्टी जी आहे ती 2.75 इंच आहे. तर ह्या मापावर आपल्याला आधी तर आहे ना डबल घडीचा जो पेपर आहे तर तो पेपर घेतलेला आहे मी. आता हे थोडंसं इग्नोर करा because ना माझ्याकडे सध्या तरी पेपर शिल्लक नाही आहे, कारण नवीन पेपर कटिंग मला म्हणजे प्रत्येकाला मी वेगवेगळे पेपर कटिंग करते, त्यामुळे आज नेमकं पेपर शिल्लक नाही, बट सॉरी. आणि चला पाहूयात. तर इथे ना आपल्या ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे ना ती आपली 14.5 आहे. तर इथे आपण पूर्ण 14.5 ब्लाऊजवर म्हणजे पेपरवर आपण 14.5 इंच माप टाकून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून आपण 15.5 इंच माप टाकणार आहोत. तर इथे 15.5 इंचावर खून करणार आहोत आणि सेम इकडच्या साईडला पण म्हणजे थोडंसं पुढं वाढवण्यासाठी आपण 15.5 इंचवर खून करणार आहोत. त्यानंतर ही रेष जी आहे तर ही रेष आपण मिळवून घेणार आहोत या पद्धतीने. तर आता इथे जे आपलं म्हणजे माप आहे त्या मापामध्ये ना म्हणजे त्या चेस्ट जे आहे तर ती चेस्ट 44 असल्यामुळे आपण इथे शोल्डर जे आहे ते 5.5 न घेता 6 इंच घेणार आहोत, कारण मोठं माप आहे त्यामुळे पाठरुंद असते आणि त्या मापानुसार पण आपले म्हणजे शोल्डर वगैरे बदलतात. मी यापूर्वीही कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि बोटनी ब्लाऊजचा चार्ट शेअर केला आहे. तुमच्या कमेंट जर असतील तर आपण कटोरी ब्लाऊजच्या शोल्डरवर पण एक व्हिडिओ बनवूयात. तर इथे ना आपण छातीनुसार चेस्टनुसार कटोरी ब्लाऊजचेही शोल्डरचे मापे बदलतात. तर इथे मी 6 इंच घेतला आहे आणि मुंडा खोली पण मी इथे 6 इंच घेतलेली आहे. आणि आता आपण हा बॉक्स करून घेणार आहोत पूर्ण. तर हे जोडून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर इथे आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता छातीचं जे माप आहे ते आपली छाती जी आहे ती 44 इंच आहे. तर आपण इथे छातीचा चौथा भाग घेणार आहोत 11 इंच. हे पहा, या पद्धतीने 11 इंचावर आपण खूण केली आणि आपली जी कमर आहे ती 38 आहे. तर आपण कमरेचा चौथा भाग 9.5 इंच घेणार आहोत. इथे 9.5 इंचावर खूण करूया आणि आपली जी शिलाई मार्जिन आहे ती 2.5 इंच सोडूयात. तर इथेही आपण 2.5 इंचच सोडणार आहोत, पण थोडासा जर पेपर कमी पडला आहे तर आपण तो कपड्यामध्ये वाढवून घेऊयात. तर इथे आपण 2.5 इंच, खाली पण 2.5 इंच वाढवून घेतलं. त्यानंतर ह्या दोन्हीही जे रेषा आहेत त्या आपण जॉईन करणार आहोत या पद्धतीने. तर इथे ना मुंड्यामध्ये 1.5 इंचावर आकार देणार आहोत. ही जी पद्धत आहे ना, हे मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग एकदम सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने सांगत आहे. तर इथे ना ही जी पट्टी मिळते आकार वगैरे देण्यासाठी फ्रेंच कर्व म्हणून, तर ती तुम्हाला सहज ऑनलाईन मिळून जाईल, म्हणजे मिशो ॲमेझॉनवर वगैरे. तर या पद्धतीने 1.5 इंचावर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर मी इथे 1.5 इंचावर असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे आपल्याला. एनी टाईम आपण 2.5 इंच टाकत असलो तर आज आपण इथे म्हणजे सॉरी 2.75 इंच टाकणार आहोत. तर तुम्हाला जर गळा थोडासा खोलून घ्यायचा असेल खाली तर इथे आपण म्हणजे 3.25 पण टाकू शकतो, 3 इंचही टाकू शकतो. तर यांची जी पुढचा जो गळा आहे तो 6 इंचच आहे. तर इथे आपण 6 इंच आणि 3 इंचावर थोडंसं पाव इंच आपण गळा रुंदी वाढवून घेऊया, कारण गळा थोडासा खोल येण्यासाठी. तर इथे 3 इंच आपण खूण करूयात आणि त्यानंतर आपण इथे हे जोडून घेऊया. त्यानंतर इथे ह्या फ्रेंच कर्वने आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने गोल आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर इथेही एक पाऊण इंचावर पण एक आकार द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा, म्हणजे आपण पुढचा आणि मागचा जो पार्ट आहे तो एकाच वेळी आपण कट करणार आहोत. तर इथे पण ना या पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे.
आता इथे आपल्याला ब्लाऊजची जी योगपट्टी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे तर ब्लाऊजची हाईट इथे जास्त असल्यामुळे आपण इथे 3.25 इंचावर मार्क करणार आहोत. इथे पण 3.25 इंचवर मार्क करायचा आहे. त्यानंतर हे जे दोन्ही पॉईंट आहे हे 3.25 इंचचे, तर हे आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे आहे. आणि हे मार्क आपण जॉईन केल्यानंतर ह्या कर्वने आपल्याला या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुम्ही हा आकार हातानेही देऊ शकता, ऑप्शनल आहे ते, किंवा पट्टीने देऊ शकता. पण काय होतं, पट्टीने सवय लागली मला आणि पट्टीने आकार खूप असा छान येतो. आणि जितकं आपलं पेपर कटिंग सुपिरियर किंवा जितकं आपलं पेपर कटिंग व्यवस्थित असणार तितकाच आपला ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसतो. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे ना यांची जी चेस्ट आहे तर ती चेस्ट आहे 44, तर त्यानुसार आपण इथे ब्लाऊजची जी कटोरी आहे तर ती कटोरी आपण घेणार आहोत 7 इंच, कारण ब्लाऊजची जी चेस्ट आहे तर ते चेस्ट 44 आहे, त्यामुळे इथे आपण 7 इंचावर ब्लाऊजची कटोरी घेणार आहोत. 6.75ही घेऊ शकता, 7 पण घेऊ शकता. तर आपण घेऊयात 6.75 घेऊयात आपण, चला. आणि इथे तुम्ही 2, 2.25 किंवा 2.5 असं तिन्ही पद्धतीने घेऊ शकता. तर इथे मी घेत आहे 2.25. तर इथे 2.25वर आपण मार्क करूया. आणि इथून हा जो गळा रुंदीचा आकार दिलेला आहे हा 1 इंचावर इथे खून करूयात. आणि इथे आपण छातीचं जे म्हणजे इथे आपण 6.75 इंचवर जो योगपट्टीच्या तिथे मार्क केला होता तर इथून नॉर्मली थोडीशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर हे आकार देण्यासाठीच केलेलं आहे मी. आणि हा जो आकार आहे ना, तर या पद्धतीने आपण जी रेष ओढून घेतलेली आहे तर इथून 2.25, इथून हे माप जे आहे ते 2.25 इंच आहे, तर इथून आणि हे जे तिन्ही पॉईंट आहेत तर हे तिन्ही पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आणि या फ्रेंच कर्वने आपलं म्हणजे जे माप आहे ते एकदम व्यवस्थित आणि तर ना या पद्धतीने आपण हे तीनही पॉईंट जोडून घेतलेले आहेत. सॉरी, ते जरा इलेक्शन चालू असल्यामुळं गाड्या वगैरे इलेक्शनच्या त्या याच्यासाठी फिरतात आणि त्यामुळे व्यवस्थित आवाज येत नाही. तर हे 3 पॉईंट आपण जोडून घेतल्यानंतर आता आपण ही पेपर कटिंग कट करणार आहोत.
तर हे कटिंग केल्यानंतर आपण लगेचच म्हणजे मधूनही कट करून घेणार आहोत, म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळा होईल. तर मी ना म्हणजे प्रत्येक मापासाठी वेगवेगळीच पेपर कटिंग करते, ते 3 कटोऱ्या चेंज वगैरे करून तसं सिस्टीम नाही ठेवत मी, कारण काय होतं प्रत्येकाचं माप वेगळं असतं, प्रत्येकाला सेम माप बसलंच असं नाही, त्यामुळं मी नाही करत सेम हे म्हणजे पेपर कटिंग वेगळीच करते. तर हा जो बॅक पार्ट आहे हा आणि हा आपण वेगळा केला आणि हा जो आहे हा आपला फ्रंट पार्ट आहे. तर हा जो फ्रंट पार्ट आहे ना, तर याचा जो पुढचं म्हणजे मुंडा खोली जी आहे पुढच्या साईडची, तर ही पण आपण कट करून घेणार आहोत. तर हे कट केल्यानंतर आपण योगपट्टी पण कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा पुढचा गळा पण कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कटोरी कट करून घेणार आहोत. तर इथे आपण घेणार आहोत कटोरी कट करणार आहोत. तर हा आपला फ्रंट, ही आपली योगपट्टी, हा बॅक पार्ट आणि ही आपली कटोरी. तर मी कटोरी कशी वाढवायची ते पण तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. तर चला पाहूयात, आपण बाहीची कटिंग पाहणार आहोत. तर इथे जी बाहीचं माप आहे आपलं, तर ते आपली बाहीची लांबी आहे ती 6.5 इंच आहे. तर त्यामध्ये आपण 1.5 इंच वाढवणार आहोत. तर इथे आपण 6.5चा 8 इंच करणार आहोत, कारण साधे ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपल्याला खाली मार्जिन सोडावं लागेल, त्याच्यामुळे हे 1.5 इंच वाढवणार आहोत. आणि त्यानंतर हे 8 इंच, तर इथे वरतून 3.5 इंचावर खून करणार आहोत आणि इथे आपण मुंढ्याचं माप टाकणार आहोत. तर आपला मुंडा जो आहे तो 9 इंच आहे, तर इथे आपण 9 इंचावर खून करणार आहोत आणि 2 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. तर तिथे थोडंसं स्पेस कमी पडते, तर आपण ती कपड्यावर वाढून घेऊयात. ॲक्च्युली मी ना बाही आणि कटोरी ही कपड्यावरच वाढून घेते, बाही मी डिरेक्टली कट करते, बट चला तुम्हाला दाखवण्यासाठी मी पेपर घेतला, पण तो पेपर पण थोडासा कमीच पडला आहे माप मोठा असल्यामुळं. तर इथे 8 इंच आपण दंड घेतलेला आहे आणि 2 इंच आपली शिलाई मार्जिन घेतलेली आहे. तर त्यानंतर आपण हे जे माप आहेत हे आपण जॉईन करून घेणार आहोत या पद्धतीने.
आणि हे माप पण आपण जोडून घेणार आहोत. आणि त्यानंतर ह्या इथून आपल्याला पुढच्या म्हणजे बाहीचा आकार द्यायचा आहे. हा जो झाला आहे तो बाहीचा आकार झाला आहे आपला. आणि पुढच्या पण गळ्यात पुढच्याही बाहीचा आकार आपण लगेच देऊन घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण लगेच बाही कट करून घेऊया. आणि हा जो पुढच्या बाहीचा आकार आहे हा लगेच आपण कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण बाही कट करून घेतलेली आहे. आणि चला आपण पाहूयात कटोरी कशी वाढवायची आहे. पद्धतीने आपण पिनाने सेट करून घेतलेला आहे. आणि इथे आपण ना आहे तशी कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे काय घेतली का? तर इथे ना आपण ही कटोरी या पद्धतीने आहे तशी ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर या पिना काढून टाकूया आणि ही कटोरी पण बाजूला घेऊया. तर इथे कटोरी ना इकडे आणि इकडे आपण रेष मारून घेतलेली आहे. तर इथून इकडे 1.25 इंच आणि इथून इकडे पण 1.25 इंच. तर या पद्धतीने आपण दोन्ही साईडनी वाढून घेतलेले आहे. आणि 3 हे जे मधले जे 7 इंच आहे तर 7च्या मध्ये 3.5वर आपण खून करणार मार्क करणार आहोत आणि 1.5 इंचावर इथे खाली मार्क करणार आहोत, मध्यापासून 1.5 इंचावर खाली. तर इथून इथे हा 1.25 इंच वाढवलेला स्पेस आणि हे 1.5 इंच खाली केलेला मार्क, तर हा आणि हा मार्क जोडून घ्यायचा आहे आणि हा आणि हा मार्क जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथे जोडल्यानंतर इथं जे आहे ते इथं आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे एक अर्धा इंच आणि त्यानंतर हे आणि हे जोडून घ्यायचं आहे.
तर हे जे आहे तर याला असा गोल आकार द्यायचा आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने आपल्याला कटोरी ब्लाऊजची जी म्हणजे कटिंग आहे तर ती करायची आहे. तर इथे आपण कटोरी ब्लाऊजची जी कटिंग आहे ती पूर्ण झालेली आहे. तर आपण ही आता कटोरी जी आहे ती कट करून घेऊयात. तर या पद्धतीने आपली कटोरी ही झालेली आहे. तर हे बॅक पार्ट आहे, हा फ्रंट पार्ट आहे, ही योगपट्टी, ही कटोरी आणि ही बाही आहे आपली. तर या पद्धतीने आपण ही पेपर कटिंग कंप्लीट केलेली आहे. तर तुम्हाला ही जी पेपर कटिंग आहे तर ती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जी कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आहे जी आत्ता मी तुम्हाला दाखवली, तर ब्लाऊजची पेपर कटिंग आहे जी मी तुम्हाला आत्ता दाखवली, तर ही तुम्हाला म्हणजे कशी वाटली. जर तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग करणार असाल मापानुसार तर सगळे माप याच पद्धतीने ठेवायचे आहेत. फक्त आपल्याला म्हणजे ब्लाऊजची मापेच बदलतील फक्त, नाहीतर छातीचा चौथा भाग किंवा कमरेचा चौथा भाग आणि जे आपण 2.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन जे वाढवले तर ते सेम आहे त्याच पद्धतीने करायचे आहे. फक्त तिथे तुमच्या ब्लाऊजची मापे तुम्ही टाकू शकता जसं की मी दाखवलं. आणि याच पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग करायचे आहे. बाहीला तुम्हाला 2-2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि कमरेला आणि छातीला तुम्हाला 2.5-2.5 इंच मार्जिन सोडायचं आहे. आणि जर तुम्ही रिकमेंड जर केलं तर मी चेस्टनुसार जी कटोरी ब्लाऊजची ही मापे बदलतात शोल्डरची, तर तीही मी तुमच्यासाठी घेऊन येईल किंवा त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. तर आजचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे ब्लाऊजचा तर तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन हेल्पफुल व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तर सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you, thank you so much.